आणि आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पंतप्रधान narendramodi यांचा आज maharashtra दौरा होतोय. या दौऱ्यावेळी ते हजारो कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण करणार आहेत. तसंच nashikमध्ये काळाराम मंदिरामध्ये पूजा देखील करणार आहेत. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. nashikमध्ये ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करतील. सकाळी दहा वाजता मोदी nashikमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. या महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. nashikचं रुपडं पालटलेलं आहे. ठिकठिकाणी साफसफाई, रंगरंगोटी करण्यात आली आहे. हॉटेल मिरची चौकातून मोदींचा रोड शो देखील होणार आहे. उद्घाटनानंतर त्यांची जाहीर सभा पार पडणार आहे. दरम्यान याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे nashikचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
narendramodi यांचा nashikमधला रोड शो हॉटेल मिरची या चौकातून सुरू होणार आहे. काय प्रतिक्रिया आहे मोदींच्या या दौऱ्याविषयी आणि काय जा-, म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. अ, तुम्ही आता एवढे सकाळी आलेला आहात मोदींच्या रोड शो मध्ये सहभागी होण्यासाठी, अ, nashikमधनंच आलात की कुठून आलात? आणि
मधनंच आलो आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आज युवा दिन निमित्त अ, मोदी आमच्या nashikमध्ये येत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्हाला त्यांच्याकडनं खूप प्रेरणा मिळतात आणि खूप आनंद होत आहे की ते nashikमध्ये येत आहेत. त्यांना एवढंच सांगू की अ, ते आमच्यासाठी एक्सपिरियन्स आणि लवकरच लवकरात लवकर त्यांनी पोलीस भरती काढावी आणि ते खूप छान अ, नेतृत्व करतायत देशासाठी. त्या त्यांच्याकडनं खूप प्रेरणा मिळतात आम्हाला आणि त्यांनी.
मोदी साहेब हे आमच्यासाठी एक महान नेतृत्व करणारे एक महान नेते आहे. त्यांनी आज म्हणजे आजच्या या दहा वर्षामध्ये भारतासाठी जे काही केले, शेतकऱ्यांसाठी ग रोजगार हमी वगैरे सर्व सर्व योजनांचं आरक्षण वगैरे सर्व गोष्टी केल्या. यासाठी त्यांना आम्ही पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णपणे सलाम करतो. त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या गोष्टी केल्या आणि आज त्या स्पेशली nashikमध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व अकॅडमी मुलांच्या मुलांसाठी भारतामध्ये येत आहे, nashikमध्ये येत आहे, याचं सगळ्यांना कौतुक आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांना जन्मदिन आणि आज त्यांचा जन्मदिवस जिजाऊ माता, तसं आज तसं हिराबेन यांनी जन्म दिलेला narendramodi हे आहेत.
टीव्हीवर बघत आलोय मोदी सरकारला, पण आज जे आम्ही प्रत्यक्ष पाहू तो अनुभव वेगळा आणि टीव्हीवरचा पाहण्याचा अनुभव वेगळा. ते आमचं नशिबाने साथ दिले तर थांबतील आमच्यासोबत, फोटो काढतील आमच्यासोबत, हीच आमची यांच्याकडनं अपेक्षा आहे का मोदी सरकारने. आणि अजून एक लवकरात लवकर भरती त्यांनी राज्यात आणावी आणि लवकरात लवकर सिलेक्शन करावं.
कॅमेरामन किरण कादळसह नितीन पाटणकर, Saam T V news, Nashik.